नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक प्रेमदास राठोड थोडक्यात पण सखोल सारांश प्रेरणादायी ह्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बालसंस्कार व युवा प्रबोधन ह्याविषयी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, लहान मुले ही देवाघरची फुले असं म्हटलं जात आहे, म्हणून लहान मुलांना योग्य संस्काराची गरज आहे. योग्य वयामध्ये त्यांना चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन व चांगल्या प्रकारचं वळण लावणं हे आपलं परम कर्तव्य आहे. विद्यार्थ्यांना जर चांगल्या प्रकारचे संस्कार केले तर संस्कृती टिकू शकते आणि संस्कृती जर टिकली तर धर्म टिकू शकेल आणि धर्म टिकला तर राष्ट्र टिकेल. मित्रांनो, म्हणून आपल्या लेकरांना योग्य प्रकारचं संस्कार देणं ही खास काळाची गरज आहे. आज आपण जर विचार केला तर एखादा पशु पक्षी प्राणी यांना जर आपण योग्य पद्धतीने शिकवलं तर मनुष्याप्रमाणे ते वागतात. पशु पक्षी जर मनुष्याप्रमाणे शिकवल्यानंतर वागू शकते तर आपणही आपल्या मुलांना योग्य पद्धतीने मार्गदर्शन किंवा त्यांना योग्य वळण देण्याचं जर काम आपण केलं तर नक्कीच संस्कार त्यांच्यावरती रुजतील. महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये अनेक संत होऊन गेलेले आहेत. त्यामध्ये आपल्याला असं म्हणता येईल की संत ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज, संत नामदेव महाराज व इतर संतांची जर आपण माहिती घेतली तर आपल्याला अशा लक्षात येईल की ही सगळी संत होऊन गेलेली माणसं ही अजान बालकच होती. योग्य संस्कारामुळे संत पदाला ते जाऊन पोचलेले आहे असं आपल्याला म्हणता येईल. योग्य संस्कारामुळे काय होतं मित्रांनो, की आपल्या विचारामध्ये, आपल्या बुद्धीमध्ये, आपल्या आचरणामध्ये ज्ञान कर्तृत्व गुणांची उत्कर्षता निर्माण झाल्या कारणामुळे जीवनाची प्रगती होताना आपल्याला दिसून येते. या संस्काराचं प्रतिबिंब आपणास वागण्या बोलण्यातून, राहणीमानातून, नीटनेटकेपणातून आपल्याला दिसून येत असतात. संस्कारामुळे माणसांची तहानभूक नव्हे तर इच्छा, आकांक्षाही उंचावताना आपल्याला लक्षात येईल. पूर्वी घरातील आजी आजोबा, मोठी माणसं मुलावर योग्य संस्कार देण्याचं काम करत होती, पण आज हे चित्र बदललेलं आहे. आज विभक्त कुटुंब पद्धती निर्माण झाल्या असल्या कारणामुळे आईवडिलांना कामानिमित्त बाहेरगावी जावं लागतं आणि बाहेरगावी जावं लागत असल्या कारणामुळे आपल्या मुलांना ते योग्य प्रकारचं मार्गदर्शन किंवा वळण ते लावू शकत नाही. इच्छा भरपूर आहे पण वळण लावू शकत नाही, मार्गदर्शन त्यांना करू शकत नाही. त्यामुळे आईवडिलाविषयी प्रेम जे आहे, कुटुंबाविषयी प्रेम जो आहे, तो प्रेम या ठिकाणी नाहीसा होताना दिसून येतो मुलांमध्ये. म्हणून आजच्या परिस्थितीमध्ये अनेक प्रकारची भौतिक संसाधनं आलेली आहे आणि याच्याच आहारी खूप मुले गुरफटलेले असताना आपल्याला लक्षात येतं. त्याच्यामुळे काय होतं, त्यांच्या विचारांना चालना मिळत नाही, त्याच्या बुद्धीमध्ये विकास होत नाही, योग्य संस्कार त्यांना मिळत नसल्या कारणामुळे आज आपल्याला वाईट चित्र अनुभवायला दिसतंय मित्रांनो. पण ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. थोडंसं गांभीर्य आपल्याला लक्षात घ्यावं लागेल, कारण लहान मुलं म्हणजे ह्या ओल्या मातीचा गोळा आहे आणि ह्या ओल्या मातीच्या गोळ्याला ओली असतानाच योग्य प्रकारचं वळण देता आलं गेलं पाहिजे. योग्य प्रकारचं वळण जर आपण दिलं तरच ती मुलं आकार घेऊ शकतात आणि त्याचा उपयोग त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये, भविष्यामध्ये ते घेऊ शकतात. त्यासाठी आपण मुलांना मार्गदर्शन करणं महत्त्वाचं आहे. मुलांना मार्गदर्शन करून चालणार नाही तर स्वतःला सुद्धा तशा प्रकारे आपल्याला वागावं लागणार आहे. स्वतः आपण तसं आचरण करायचं, स्वतः तसं आपण वागायचं, जेणेकरून आपल्या कुटुंबामध्ये असणारी जी बालकं आहेत हे अनुभव त्या ठिकाणी घेतील. म्हणून आपणही त्या ठिकाणी तशा पद्धतीने वागायचं आणि मुलांवरती योग्य संस्कार द्यावं लागणार आहे. जोपर्यंत आपण हे संस्कार त्यांच्या मनावरती बिंबवत नाही तोपर्यंत या मुलाकडून आपल्याला चांगल्या प्रकारच्या अपेक्षा करून चालणार नाही. चांगले संस्कार, चांगलं मार्गदर्शन हे ज्या मुलांचं मोठेपणी अंगवळणी पडू शकतं. मित्रांनो, मनाला विचारांची, विचाराला ज्ञानांची आणि ज्ञानाला सत्कर्मांची, या सर्वांना शेवटी बाल उपासनेची जोड देणे म्हणजे संस्कार आहे. याच बालमनावर संस्कार करण्याची जबाबदारी आपल्या सर्वांवर आहे. आपली मुले हीच आपली खरी संपत्ती आहे मित्रांनो. ती सर्वगुण संपन्न व्हावीत, उच्च शिक्षित, सुसंस्कृतीत व्हावी, सुसंस्कारित व्हावीत असा आपला सर्वांचा आग्रह असतो. त्यासाठीच आपली धडपड असते. पण बऱ्याच वेळा आपल्या अपेक्षेप्रमाणे घडत नाही.
शिक्षणात अडीअडचणी येतात, मुले चिडखोर आणि रागीट बनताना आपल्याला दिसत आहे. अभ्यासात मुलांचे लक्ष लागत नाही. असे अनेक प्रश्न कौटुंबिक स्तरावर निर्माण होताना आज दिसून येते मित्रांनो. म्हणून आपल्या घरामध्ये असणारे जे बालक आहेत, आपल्या घरामध्ये असणारे जे काही युवक आहेत, त्या युवकांना योग्य संस्काराची गरज आहे मित्रांनो. थोडक्यात पण सखोल सारांश या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण हीच संस्कार लहान मुलांना किंवा युवकांना देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यासाठी दुसरं तिसरं काही करायचं नाही मित्रांनो, फक्त मी दर रविवारी थोडक्यात पण सखोल सारांश या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अर्धा तास त्या ठिकाणी एक व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे. हा व्हिडिओ आपल्या मुलांना आपण ऐकण्यासाठी, बघण्यासाठी द्यावं आणि जशा प्रकारे कृती सांगितली असेल तशा प्रकारची कृती त्या मुलांकडून जर आपण करून घेतली तर फुल नाही फुलाची पाकळी अशा स्वरूपात त्यांच्यामध्ये बदल होताना आपल्याला नक्कीच दिसून येईल. मी अपेक्षा करतो मित्रांनो की ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं ज्ञान प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न मी करणार आहे. काही कारणास्तव काही त्रुटी या व्हिडिओमध्ये जर आपल्याला आढळले तर आपण नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मला सूचना देऊ शकतात. आणि व्हिडिओ जर आवडला तर ह्या व्हिडिओसाठी लाईक आणि कमेंट करण्यासाठी, सबस्क्राईब करण्यासाठी विसरू नका मित्रांनो. म्हणून दर रविवारी आपण बालसंस्कार व युवा प्रबोधन हा विषय घेऊन आपल्यासमोर येणार आहे. म्हणून सर्वांनी हा व्हिडिओ ऐकावा, बघावा आणि आपल्या मुलांना सुद्धा ते बघण्यासाठी आणि जसं सांगितलेल्या कृत्या त्या करण्याचा प्रयत्न आपण आपल्या कुटुंबामध्ये जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तेव्हा त्यांच्याकडून करून घेण्याचा प्रयत्न आपण करावा. मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये अजून काही नवीन गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करेल. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एकच आवाहन करू इच्छितो की आपण लहान मुलांना हा व्हिडिओ दाखवावा. फक्त हा व्हिडिओ रविवारी आपण टाकणार आहोत. अर्धा तासाचा व्हिडिओ राहील आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या गोष्टी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न करणार त्या गोष्टी आपल्या मुलांकडून आपण करून घ्यावा, एवढीच अपेक्षा बाळगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.